नमस्कार, माझं नाव Vikas A Avghade. मी आपल्यासमोर एक ॲक्ट सादर करत आहे. कर्मण्ये वाधि कारस्ते महा फलेशू कदाचन... फळाची अपेक्षा न करता कर्म करत राहा. हे अंमलात आणू शकतो का आपण? माणूस जेव्हा कोणाशी नातं जोडतो, संबंध जोडतो, तेव्हा त्या व्यक्तीकडून काही अपेक्षा असतातच. आणि जर समजा त्या अपेक्षा पूर्ण नाही झाल्या तर मात्र त्या व्यक्तीला त्रास होणारच. मग अपेक्षांशिवाय नातं निर्माण कसं होईल? आणि जर समजा ते तसं झालंच तर ते शेवटपर्यंत राहू शकेल? कदाचित. निरपेक्ष प्रेम ही गोष्ट फक्त निसर्ग आणि परमेश्वर यांनाच समजू शकते. माणसाला ते कितपत शक्य आहे ही जरा शंकाच आहे. म्हणजे बघा ना, माणूस जेव्हा एखादा व्यवसाय करतो, नोकरी करतो, ते पगारांच्या अपेक्षांवर. मुलांना सांभाळतो, त्यांना मोठे करतो, ते म्हातारपणीचा आधार बनतील या आशेंवर. म्हणजे कोणी आपण केलेल्या चांगल्या कामाचं कौतुक करावं ही अपेक्षा करणं चूक नाही. पण त्या अपेक्षांवरून जर आपल्याला कोणी गृहीत धरत असेल तर त्यापेक्षा वाईट गोष्टही नाही. अपेक्षा करणं स्वाभाविक आहे, पण अपेक्षा भंगाचं दुःख हे आपल्यालाच भोगायचं असतं. धन्यवाद.